नमस्कार मित्रांनो, तुमचे पैसे जपून ठेवा, कारण की तुमच्यासाठी सरप्राईज येणार आहे. सरप्राईज असं आहे की सात नवीन I P O येणार आहे पुढील आठवड्यात. ओके, म्हणजे हा आठवडा सुरू होणार सतरा तारखेपासनं, तर त्या सतरा तारखेपासनं तर पुढील आठवड्यापर्यंत शुक्रवारपर्यंत सात नवीन I P O येणार आहे आणि शेअर बाजारात मोठी उलथापालथ होणार आहे. तर जर तुम्ही नवीन असाल, I P ओच्या शोधात असाल, I P O apply करूनही लागत नसेल तर ही अजून एक संधी आहे I P O apply करण्यासाठी. लागेल कसा किंवा कसा लागू शकतो किंवा का लागत नाही किंवा त्याच्यावर उपाय काय, याच्यासाठी ऑलरेडी मी व्हिडिओ बनवून पोस्ट केलेला आहे. यूट्यूबवर सर्च करायचं आहे तुम्हाला U way Marathi new I P O allotment. आपल्या चॅनलचं नाव आहे u way marathi. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही इन्फॉर्मेशन फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी आहे. सध्या जो I P O येणार आहे तो मेन बोर्ड आणि एस एम ई सेगमेंटमध्ये येणार आहे. मेन बोर्ड सेगमेंट म्हणजे काय, जिथे बी एस सी आणि एन एस सीमध्ये हे लिस्टेड होता. आणि एस एम ई सेगमेंट म्हणजे काय, हे स्मॉल मीडियम एंटरप्राइजेसचे जे सेगमेंट असतात जे बी एस सीमध्ये आणि बी एस सीमध्ये लिस्टेड होता. आणखी एक महत्त्वाचा याच्यात फरक असा आहे की मेन बोर्डमध्ये जेव्हा लिस्टेड होतो ना तेव्हा तुम्हाला जवळपास पंधरा हजार रुपयाच्या आसपास अमाऊंट पे करावी लागते शेअर घेण्यासाठी. परंतु हा जेव्हा एस एम ई सेगमेंटमध्ये होतो ना जेव्हा तो तेव्हा तुम्हाला सव्वा लाख रुपयाच्या आसपास तुम्हाला I P O घेण्यासाठी पैसे द्यावे लागते, कारण की याच्यामध्ये क्वांटिटी खूप जास्त असते, याच्यामध्ये क्वांटिटी मुख्य बोर्ड मेन बोर्डमध्ये कमी असते. नुकताच काय झालं आहे की बजाज हाऊसिंग फायनान्सच्या लिस्टिंग मिळालेले आहे आणि याच्यासारख्याच तेरा कंपनींनी लिस्टिंग केलेलं आहे, ज्यांना गुंतवणूकदाराचा म्हणजे आपल्यासारख्या लोकांचा भरभरून प्रतिसाद आलेला आहे. ओके, आणि भरभरून प्रतिसाद आलेला आहे त्याच्यामुळे बाकीच्या ज्या कंपन्या I P O आणण्याच्या तयारीत होत्या त्यांना पण एक आशा दिसायली की मी जर I P O आणला तर माझी लिस्टिंग चांगल्यावर होईल आणि इन्व्हेस्टर पण फायद्यातच राहतील, शिवाय कंपनीला फंड पण रेज होईल. तर याच माध्यमातून भारतीय शेअर बाजार जो जगातला शेअर बाजारपेक्षा भारी आहे असा शेअर बाजार पुढील बारा महिन्यात दीड लाख कोटी फंडची उभारणी करणार आहे. आता सध्या काय आहे की जे ॲनालिस्ट आहे त्यांच्या मताने नाही का इन्व्हेस्टर जे आहे त्यांचे पैसे आणि त्यांचा आत्मविश्वास दोन्ही वाढवत वाढतच आहे आणि हे जे आहे ना भांडवल उभारण्यासाठी चांगली कंडिशन आहे, त्याच्यामुळे नवनवीन I P O येत आहेत. आणि भारतातील I P O बाजार I P O बाजार म्हणजे जिथे प्रायमरी प्रायमरी मार्केट, ओके, हे प्रायमरी मार्केट सर्वोत्तम आहे किंवा एखाद्या कंपनीला जर भांडवल उभं करायचं आहे तर भारतीय बाजारातून ती सर्वात सोप्या पद्धतीने करू शकते. ओके, तर पुढील आणि सात I P O सुरू न होणार आहे. यामध्ये दोन मेन बोर्डचे आहे आणि पाच स्मॉल कॅप सेगमेंटमधले आहे. पॅन्टोमॅथ कॅपिटल ॲडवायझरनी सांगितलेले आहे की चला हे आधीच बघितलं आपण.
जे मेन बोर्डमधले आहे, मी तुम्हाला सांगतो, ज्याला पंधरा हजार रुपये लागू शकता की आर्केड डेव्हलपर्स, म्हणजे ही इन्फ्रास्ट्रक्चरमधली कंपनी आहे. याचा मी ऑलरेडी तुम्हाला टाकतो, काही दिवसात मी व्हिडिओ टाकतो. आणि जवळपास पंधरा हजार रुपये लागतील. सोळा सप्टेंबरला म्हणजे सोमवारपासनं ही सुरू होणार आहे, ज्यामध्ये चारशे दहा कोटी रुपयाचे फ्रेश इश्यू होणार आहे शेअर. सोबतच दुसरी कंपनी आहे नॉर्थन आर्क कॅपिटल, ज्याच्यात सातशे सत्याहत्तर कोटी रुपयाचा I P O होणार आहे. नॉर्थन आर्क कॅपिटल ही कंपनी काय आहे? ही मल्टिपल फायनान्शियल स्पेक्ट्रम प्रोव्हाइड करते. म्हणजे कसं की गोल्ड लोन असू द्या, फायनान्शियल सेक्टरमधल्या इतर कुठल्या सुविधा असू द्या, तर ही कंपनी प्रोव्हाइड करते. हिचा पण सोळा ऑक्टोबरला I P O सुरू होणार आहे. सातशे सत्याहत्तर कोटी रुपयाचा आहे, ज्यामध्ये पाचशे रुपये कोटी रुपये कोटींची फ्रेश इश्यू ऑफर होणार आहे. आणि स्मॉल एक सेगमेंटमध्ये जर तुमच्याकडे सव्वा लाख रुपयाच्या आसपास असेल तर पॅलॅट्रो लिमिटेड, ओसेल डिव्हायसेस, पॅरामाऊंट स्पेशालिटी फोर्जिंग अशा कंपन्या येत आहे. शिवाय बाईक वो ग्रीनटेक आणि एस टी रिटेल या पाच कंपन्यांच्या I P ओसुद्धा पुढील आठवड्यात सुरू होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर काही अडचण असेल किंवा तुम्हाला डीमॅट अकाउंट काढायचं आहे तर डीमॅट अकाउंटसाठी इथे वरती माझा नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करा आणि खाली लिंक पण दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याच्यावर जर क्लिक केलं तर तुम्ही डायरेक्टली माझा माझ्यापर्यंत पोहोचू शकता. मला मेसेज येतो, मी त्याच्यावर रिप्लाय करत असतो. अपेक्षा करतो व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.